नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकताच विरघळणारी अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत शंकरपाळी. शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा चाळून घेतला आहे. वाटीने मोजायचं झालं तर हा 3 वाट्या मैदा आहे. आपण ज्या वाटीने मैदा मोजून घेतलाय त्याच वाटीने बाकीचं साहित्यही मोजून घेणार आहोत. याच वाटीने मी तूप आणि साखरही मोजून घेतली आहे. इथे मी पाऊण वाटी तूप म्हणजेच वजनी प्रमाणात 125 ग्रॅम तूप घेतलं आहे. तसेच पाऊण वाटी साखर म्हणजेच वजनी प्रमाणात 150 ग्रॅम साखर घेतली आहे. शंकरपाळी बनवताना आपण सुरुवातीला मैद्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून मिक्स करून घेऊ. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव आणखी वाढते. शंकरपाळ्याचं पीठ भिजवण्यासाठी आपण साखर आणि पाण्याचं एक मिश्रण बनवणार आहोत. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये आपण घेतलेली सगळी साखर घालू. यामध्येच मी पाऊण वाटी पाणी घातलंय. इथे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचाही वापर करू शकता, परंतु पाणी घातल्यामुळे शंकरपाळी जास्त दिवस टिकतात. हे मिश्रण आपण साखर पाण्यात विरघळेपर्यंत गरम करून घेणार आहोत. आपल्याला साखरेचा पाक बनवायचा नाही, तर फक्त साखर पाण्यात विरघळून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटातच यामधील पूर्ण साखर विरघळली आहे. आता गॅस बंद करू आणि हे मिश्रण जरा वेळ थंड होऊ देऊ. मिश्रण थंड होईपर्यंत आपण तुपाचं मोहन बनवून घेऊ. त्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये आपण घेतलेलं सगळं तूप घालू. हे तूप आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटे तूप चांगलं गरम करून घेतलंय. तुपामधून थोडीशी वाफ बाहेर यायला लागली. आता यावर आपण थोडासा मैदा टाकून पाहू. मैदा टाकल्यानंतर तुपावर या पद्धतीने छोटे छोटे बुडबुडे यायला लागतात, म्हणजेच तूप छान कडकडीत गरम झाले. हे कडकडीत गरम झालेलं तुपाचं मोहन आपण मैद्यामध्ये टाकणार आहोत. इथे मी सगळं तुपाचं मोहन मैद्यामध्ये टाकलं आहे. आता एका चमच्याच्या साह्याने हे मिश्रण छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला मिश्रण चमच्याने मिक्स केल्यामुळे थोडंसं थंड झाले. आता हा चमचा बाजूला ठेवून हे मिश्रण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मैदा असा हातावर चोळून घेतल्यामुळे सगळ्या मैद्याला तुपाचं मोहन व्यवस्थित लागलं जातं. 2 ते 3 मिनिटे मैदा हातावर चोळल्यानंतर पिठाचा असा मुटका करून पाहायचा आहे. असा मुटका तयार झाला म्हणजेच तुपाचं मोहन बरोबर पडलंय. आता यामध्ये आपण तयार केलेलं साखरेचं मिश्रण थोडं थोडं घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय. हे मिश्रण पूर्ण थंड करायचं नाही, तर थोडंसं कोमट असतानाच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय. तयार केलेलं सगळं साखरेचं मिश्रण घालून मी पिठाचा घट्ट असा गोळा मळून घेतलाय. यामध्ये तुपाचं मोहन घातल्यामुळे हे पीठ कणकेसारखं मऊ भिजवलं जात नाही. इथे तुम्हाला पिठाला थोड्याशा चिरा गेल्यासारख्या दिसत असतील, परंतु हे पीठ आपण नंतर मऊ करून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवून हे पीठ 10 ते 15 मिनिटे असंच राहू देऊ.
10 ते 15 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून पाहू. पीठ छान भिजलं गेलंय आणि थोडंसं घट्टही झालंय. आता हे पीठ मऊ करण्यासाठी इथे मी एक पोळपाट घेतलाय. यावर आपण भिजवलेला पिठाचा गोळा ठेवू. इथे मी एक बत्ता घेतलाय. या बत्त्याच्या साह्याने आपण हे सगळं पीठ ठेचून घेणार आहोत. पीठ असं ठेचून घेतल्यामुळे शंकरपाळी छान खुसखुशीत होतात. 3 ते 4 मिनिटे पीठ चांगलं ठेचून घेतल्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता पिठाचा छान असा मऊसूद गोळा तयार झाला आहे. या पिठातील छोटासा गोळा घेऊन हातावर गोलाकार करून घेऊ. इथे मी या पद्धतीने पिठाचा गोलाकार असा उंडा तयार करून घेतलाय. आता याची आपण चपाती लाटून घेणार आहोत. हे पीठ लाटताना थोडंसं जड जातं, परंतु पीठ लाटलं जात नसेल किंवा खूपच जड जात असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून त्यामध्ये पीठ मऊ करून घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवा, जास्तही मऊ करू नका. इथे मी थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घेतली आहे. आता शंकरपाळी कट करण्यासाठी आपण सुरुवातीला याच्या कडा कट करून घेऊ. चपातीच्या चारही कडा कट करून मी कडेचं पीठ बाजूला काढून घेतलं आहे. साधारण 1 सेंटीमीटर जाडीची मी ही चपाती लाटून घेतली आहे. आता याची शंकरपाळी कट करून घेऊ. इथे मी चौकोनी आकारात ही शंकरपाळी कट करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात ही शंकरपाळी कट करू शकता. इथे आपली शंकरपाळी कट करून झाली आहे. ही शंकरपाळी पोळपाटाला अजिबात चिकटत नाहीत, अगदी सहजरित्या निघतात. ही शंकरपाळी तळण्यासाठी मी सुरुवातीलाच गॅसवर एका कढईत तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालंय. आता यामध्ये आपण तयार केलेली शंकरपाळी घालू. इथे मी या पद्धतीने झाऱ्यामध्ये शंकरपाळी घेऊन तेलामध्ये हळूवारपणे सोडली आहेत. शंकरपाळी अशी झाऱ्यामध्ये घेऊन तेलात सोडली तर तेल अंगावर उडण्याची भीतीही राहत नाही. आपल्याला कढईमध्ये मावतील एवढी शंकरपाळी तेलात सोडून मध्यम आचेवर ही शंकरपाळी तळून घ्यायची. शंकरपाळी तळताना झाऱ्याने सतत हलवत राहायची, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा रंगही येतो आणि शंकरपाळी व्यवस्थित तळली जातात. 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी शंकरपाळी तळून घेतली आहेत. आता ही शंकरपाळी आपण ताटामध्ये काढून घेऊ. याच पद्धतीने मी बाकीची सगळी शंकरपाळी तयार करून घेतली आहेत. शंकरपाळी थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी इतकी खुसखुशीत झाली आहे, अगदी बोटाने दाबलं तरीही याचा भुगा होत आहे. तर या पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.